shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील नवीन वर्षातील पहिली एकादशी ही कामदा एकादशी म्हणून साजरी केली जाते. हिंदू धर्मात एकादशी महिन्यातून 2 वेळा आणि वर्षातून 24 वेळा येते. कामदा एकादशी शुक्रवारी म्हणजे 19 एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. कामदा एकादशीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीला 100 यज्ञासमान फळ मिळते. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत असल्याने याला कामदा एकादशी म्हटले जाते. हजारो वर्षाची तपस्या, मोठे दान इत्यादीपेक्षाही कामदा एकादशीचे व्रत जास्त फलदायी असल्याचे आपल्या पुराणात सुद्धा उल्लेख आहे. कामदा एकादशीला फलदा एकादशी असे सुद्धा म्हटले जाते. या दिवशी श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा केल्याने आपल्या मनातल्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात असं म्हटलं जातं. म्हणूनच आपल्याला कामदा एकादशीच्या दिवशी पूजा तर करायची आहे, सेवा तर करायची आहे, पण त्याचबरोबर आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे फक्त 24 तासामध्ये आपल्या घरामध्ये पैसे येऊ लागतील, धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतील, चहूबाजूने आपल्याला श्रीमंतीचा योग हा सुरू होईल, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी गरिबी, दारिद्र्यता नष्ट होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीची तिथी गुरुवारी 18 एप्रिल रोजी संध्याकाळी 5:31 सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 19 एप्रिल रोजी 8:04 समाप्त होईल आणि उदयतिथीनुसार जे आहे 19 एप्रिलला कामदा एकादशीचं व्रत केलं जाणार आहे. कामदा एकादशीच्या व्रताच्या दिवशी रवियोग, वृद्धियोग आणि ध्रुवयोग तयार होत आहे. या शुभ योगांमध्ये जेव्हा आपण काही विशेष सेवा करतो, त्याचबरोबर काही विशेष उपाय करतो, तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व प्रकारचे दोष हे नष्ट होतात. हिंदू धर्मामध्ये तुळशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुळशीला माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं आणि श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस. जर एकादशी तिथीला आपण तुळशीची पूजा केली तर त्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी भरभरून प्रसन्न होतात आणि आपलं घर सोडून ते कधीही कुठेही जात नाही.
त्याचबरोबर ज्या घरामध्ये दररोज तुळशीची पूजा केली जाते, सेवा केली जाते, तिला जल अर्पण केलं जातं, तिच्यासमोर दिवा प्रज्वलित केला जातो, त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही, दारिद्र्य राहत नाही. त्याचबरोबर त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष देखील निर्माण होत नाही. फक्त एकादशीच्या दिवशी तुम्हाला आवर्जून काळजी एवढी घ्यायची आहे की आपल्याला तुळशीला स्पर्श करायचा नाही आहे किंवा तिला जलसुद्धा अर्पण करायचं नाही आहे, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मी आहे आणि एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीचं निर्जला व्रत असतं आणि जर आपल्याकडनं कळत नकळत तुळशीला स्पर्श झाला किंवा तिला जल अर्पण केलं गेलं तर त्यामुळे माता लक्ष्मीचं निर्जला व्रत हे मोडलं जातं आणि त्याचा दोषसुद्धा आपल्याला लागतो. म्हणून प्रत्येकाने ही काळजी आवर्जून घ्यायची आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये तुळस नसेल आणि तुम्हाला तुळस घेऊन यायची असेल तर एकादशीच्या दिवशी तुम्ही तुळस घेऊन येऊ शकतात आणि आपल्या घरामध्ये लावू शकतात. असं म्हटलं जातं की तुळस आणल्यामुळे आपण साक्षात आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीला घेऊन आल्या एवढं पुण्य आपल्याला प्राप्त होत असतं. त्याचबरोबर जर आपण श्रीहरी विष्णूंना नैवेद्य अर्पण केला आणि त्यावर जर आपण तुळशीचं पत्र नाही ठेवलं तर तो भोगसुद्धा श्रीहरी विष्णू ग्रहण करत नाही. एवढं महत्त्व आहे तुळशीचं. तर आपल्याला उद्या कामदा एकादशीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा करायची. आपल्याला श्रीहरी विष्णूंना जल अभिषेक करू शकता तुम्ही किंवा पंचामृताने अभिषेक करू शकतात. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णूंना पिवळी फुलं अर्पण करायची आहेत, कारण त्यांना पिवळी फुलं अतिशय प्रिय आहेत. त्याचबरोबर त्यांना तुळशीची मंजुळा किंवा तुळशीची पत्र आपल्याला अर्पण करायची आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुळशीची माळा बनवून श्रीहरी विष्णूंना अर्पण करा. त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंना पिवळी फळंसुद्धा अतिशय प्रिय आहेत, तर ते सुद्धा आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला सकाळीच हा जो उपाय तो करायचा आहे. तर उद्या एकादशी आणि एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीला स्पर्श करायचा नाही आहे किंवा तुळशीला जलसुद्धा अर्पण नाही करायचं आहे, ह्याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आपल्याला काय करायचं आहे, सकाळी तुळशीपुढे आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे आणि त्यानंतर जी वस्तू आपल्याला तुळशीला अर्पण करायची ती म्हणजे हळद. हळदीची पावडर आपल्याला जी आहे ती तुळशीला अर्पण करायची. पण अर्पण करताना आपल्याला काळजी एवढी घ्यायची की आपल्याकडनं तुळशीला स्पर्श झाला नाही पाहिजे. तुळशीच्या मुळांना आपल्याला ही हळद जी आहे ती अर्पण करायची आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीभोवती 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. आता जर तुमच्या इथे तुळशीभोवती प्रदक्षिणा मारायला जागा नसेल मग काय करायचं, मग स्वतःभोवती तुम्हाला 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत.
त्यानंतर आपल्याला माता तुळशीसमोर हात जोडून प्रार्थना करायची. माता लक्ष्मीला स्मरण करून आपल्याला बोलायचे की आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य हे नष्ट झालं पाहिजे. लक्ष्मी प्राप्तीकरता सर्वात प्रभावी असा हा उपाय आहे, कारण योगायोगाने एकादशी आली आहे शुक्रवारी आणि शुक्र जो ग्रह आहे तो धनाशी संबंधित असतो आणि जर आपल्या कुंडलीमध्ये आपला शुक्र ग्रह मजबूत असेल तर आपल्या जीवनामध्ये धन येण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. म्हणूनच आपल्याला हळदीचा हा प्रभावी उपाय करायचा आहे. नक्की करून पहा, निश्चितच तुमच्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य हे नष्ट होऊन तुमच्या घरामध्ये चौबाजूने धन येण्याचे मार्ग हे मोकळे होणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.